ती बातमी येते बीडमधून. 2019च्या घटनेची पुन्हा पुनरावृत्ती झालेली आहे. लहान वयातच महिलांची गर्भपिशवी काढण्याचा प्रकार बीडमध्ये आता उघडकीस आलेला आहे. एक दोन नव्हे तर गेल्या 5 वर्षात तब्बल 4700 शस्त्रक्रिया करण्यात आलेल्या आहेत. यापूर्वी 2019 मध्ये असे प्रकार समोर आल्यानंतर नीलम गोऱ्हे यांच्या अध्यक्षतेखाली समिती नियुक्त करून अहवाल देण्यास सांगितले होते. त्यानंतर प्रमाण कमी झालं होतं, पण 2 वर्षांमध्ये पुन्हा हे प्रमाण वाढल्याचं आता दिसतंय. आता कदाचित अशा घटना प्रशासन गांभीर्यानं घेत नसावं, मात्र महिलांच्या सुरक्षेसाठी हा विषय अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यामुळे या बातमीची प्रशासनाने लवकरात लवकर दखल घ्यावी ही अपेक्षा आहे. तर बीडमध्ये नेमकी काय परिस्थिती आहे याची अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी उदय नागरगोजे.
बीड जिल्ह्यात गत काही दिवसात महिलांच्या गर्भपिशवी काढण्याचे प्रमाण वाढल्याचे समोर आले होते. यावर मोठी चर्चा झाल्यानंतर शासनाने समिती नियुक्त करत याचा अहवाल सादर करण्यास सांगितले होते. त्यानंतर या समितीने जिल्हा शल्यचिकित्सकांच्या परवानगीशिवाय गर्भपिशवी काढू नये असा अहवाल दिला होता. त्याची अंमलबजावणी होत असताना आता गेल्या 5 वर्षात 4,500हून अधिक महिलांची शस्त्रक्रिया अशा प्रकारे झाल्याचे देखील समोर आले आहे. एकंदरीतच समितीच्या अहवालानंतर आणि सूचनेनंतर देखील गर्भपिशवी काढण्याचे प्रमाण अधिकच असल्याचे समोर आले आहे. बीड जिल्ह्यात ज्या ऊसतोड मजूर महिला आहेत त्यांच्यामध्ये हे प्रमाण अधिक असल्याचे यापूर्वी समोर आले आहे. आता यावरून चिंता व्यक्त केली जात असून आता शासन यावर काय उपाययोजना करणार आणि पुन्हा एकदा यासाठी समिती नियुक्त करणार का हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. उदय नागरगोजे, Pudhari News, बीड.
हा नेमका प्रकार काय आहे हा पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. यानंतर एक महत्त्वाची बातमी समोर येते. 2022 मध्ये 1377 महिलांकडे शासनाची परवानगी आहे. 2023 मध्ये 916 महिलांकडे शासनाची परवानगी असल्याचं उघड होत आहे. 2019 मध्ये सुद्धा बीडमधून असाच धक्कादायक प्रकार समोर आलेला होता.